गेली ती आज मृत्यूला घट्ट कवटाळून कायमची निघून गेली तिचा निर्जीव देह पाहून तिच्या मायलाही हुंका आवरेना पण शेवटी ती सुद्धा स्त्रीस्तर आहे बाहेर पडू पाहणारा हुंका साडीच्या पदराच्या बोजक्याखाली दाबून धरावा लागला धावत जाऊन लेकीला बिलगून टाहो फोडावा म्हणणारे पाय अंगठ्याने जमीन करू लागले पण डोळ्यांना मात्र बांध पाळता आला नाही ते ओसंडून वाहत होते कित्येक असे अन्यायी भुक्यांचे घाव प्रत्यक्ष पाहिले होते या मायेच्या डोळ्यांनी कित्येक साहिले सुद्धा होते पण सगळे सगळे पाहले ते पडद्या आडून पुरुषी प्रस्थापित समाजात हे स्त्रियांचं जगणं मी का नाही सांगितलं पुरीला स्त्री जातीला स्वेच्छेने मरणाचा सुद्धा अधिकार नाही आहे पुरी हे शिकवायचंच राहून गेलं मायच्या जीवाला याचाच घोर लागला असला पाहिजे म्हणूनच तोंड गप्प असलं तरी डोळे आकांत करत होते ती होती तरीही जीव पिळवटत होताच ना क्रूर समाजाने उघड्यावर टाकलेली असहाय्य फाटक्या कपड्यातली फेकलेली भाकर खात असलेली दोन जीवाची कमळी झाडाच्या बुंद्यावर ताटकळत पडलेली कमळी मायच्या नजरेसमोर उभी झाली की जीवाचं पाणी पाणी होत होत पोटचं लेकरू असूनही काही करू शकणार होती ही माय चोरून लपून भाकरीचा तुकडा नाही तर दोन फळाच्या कोहे तिच्या झोळीत ओतून आग आग होणाऱ्या जीवाला दोन चार पाण्याचे थेंब ओतू पाहत होती कमळी डोळ्यांना दिसत तर होती कावल्या जीवाला तेवढाच आधार तर होता आता तर थांबलं सगळं मरण आलं अन घेऊन गेलं तिला हात पकडून नाही तर फरफटत पण तिच्या जन्माची फरफट थांबली आता प्रेम केलं होतं म्हणे कमळीनं गावच्याच पाटलाच्या पोरासोबत गण्या होतं त्याचं नाव खूप स्वप्न दाखवली होती गण्यानं कोणाच्या बापाले घाबरत नाही तुले घेऊन शहरात जाईन तिथं आपला छोटासा संसार थाटू कमळे पाटलाच्या पोराले नाही म्हणाची हिंमत तर या गावात कोणाचीच नाही तुले पाटलीन बनवून ठेवीन सोन्यानं मडवीन असं म्हणाला होता कमळीच्या कोवळ्या मनाला सुखाच्या स्वप्नांनी भरून टाकलं होतं कमळीला गण्याचा खूप आधार वाटू लागला होता गण्याशिवाय तिला काहीही दिसेनासं झालं होतं पाटलींच्या वेशात स्वतला आरशात बघताना आनंदाचे भरते येत होते कमळीला गण्या आणि फक्त गण्या एवढंच तिचं विश्व होऊन बसलं होतं कमळीची सखी संगी समजावे तिला अगं कमळे दिसतं तसं नसतं ऐक एक माझं एकदम वाहून जाऊ नकोस दमानं घे जरा विचार कर पोरायची जातच लय खराब असते बरं त्याले पाहिजे ते मिळालं का झालं मग प्रेम भीम सारं तू ह्या मायासारख्या असते आणि इज्जत बी आपलीच जाते कोरायले फरक पडत नाही पण प्रेम ते आंधळं असतं असं म्हणतात ना ते खरंच झालं गण्या नाही त्यातला तू उगा काय बी बोलतंस म्हणून कमळी परत आकाशी उडू लागायची कमळीच्या प्रेमाचा तिच्या विश्वासाचा गण्या आता फायदा घेऊ लागला कमळीला एकट्यात गाठून चमचमत्या टिकल्या माळ बांगड्या अशा वस्तू देऊन उपकाराखाली दाबून पाहत होता गळ्याची आण देऊन प्रेमाची लखतर फाडत होता पाच रुपयाची भजी खाऊ घालून तिच्या जीवाचा भाजीपाला करत होता कमळी तरीही खुश होती प्रेमात प्रेमात आखंड चूर होती तनानं मनानं समर्पित होऊन संसाराची स्वप्न पाहत होती कमळीच्या सौंदर्याची तारीफ करायचा तेव्हा तर कमळीला आकाश ठेंगणं पडे असेच आनंदी दिवस जात होते दिवस सरता सरता कमळीलाही दिवस गेले दिवसाचे महिने झाले अन गावभर बातमी पसरली हा हा म्हणता आवंडभर उठवले गावकऱ्यांनी परिवाराला वाळीत टाकले कमळीच्या तोंडावर थू, थू करू लागले परिवाराशी गावानं बोलणं सोडलं लोक टोमणे देऊ लागले कमळीच्या भाऊ बहिणींनाही गावात फिरणे कठीण झालं होतं परिवाराने कमळीला डांबून ठेवले तिला मारहाण झाली कमळीचा बा तर हाय खाऊ लागला होता पण एवढ्याने गावकऱ्यांचं समाधान नव्हतं गण्या आता गावात दिसत नव्हता कामाच्या आडून शहरी पळत होता आताशा गण्या हुशारीनं वागू लागला होता लोकांच्या नजरेत सभ्य दिसू लागला होता गावकऱ्यांनी संतापून पंच बसवले चार चौघात कमळीवर आरोप लावले नको नको ते लांछन लावले पंधरा वर्षाच्या पुरीला पापीन ठरवले गावातल्या स्त्रियांना कमळीची भीती वाटू लागली कमळीमध्ये त्यांना त्यांच्या नवऱ्यांना हिरावून घेणारी राक्षसीन दिसू लागली पुरुषांनी तिच्यावर सार्वजनिक चर्चा केल्यात मस्करी करत वासनेने बरबरलेल्या सुप्त मनाच्या मजा या निमित्ताने लोक घेऊ लागले कमळीचा परिवार हतबल होता नाईलाजाने खाली मान घालून उभा होता मायचे डोळे भरून भरून वाहत होते आणि भी डोळे आतून पूर्ण सुकले होते याच डोळ्यांना बा विनवणी करत होता होता दया करा असं सांगू पाहत होता। शब्दात बोलायची मात्र ना हिम्मत होती ना आता ताकद उरली होती पंच तरी न्याय करेल ही अपेक्षा अजूनही जागृत होती पण पुरुषी प्रस्थापित खाक्याचा तो माज पंचांनी दोन जीवाच्या कमळीला फरफटत आणायला सांगितले गण्याला निर्दोष ठरवत कमळीला आरोपी ठरवले गेले पंचांनी गण्याला निर्दोष करार दिला पण गण्याचे नाव घेतले म्हणून कमळी व कमळीवर अत्याचार केले गेले माणूस किला पण लाज वाटेल अशी तिला शिक्षा सुनावण्यात आली शिक्षा काय तर साऱ्या गावानेच नाही तर कुटुंबाने सुद्धा कमळीला वाईट टाकावे असा वटहुकून सोडला या सटविषयी जो बोलेल त्याच्या गाव निकालाला होईल असे पंचांनी नोटीस काढले कमळीनं भरल्या डोळ्याने अपेक्षा घेऊन गण्याकडे पाहिले तिला स्वप्नाच्या दुनियेत नेऊन तिच्या शरीराचे उत्साहाने भोग घेणारा आता शांत बसला होता कमळीच्या स्वप्नाचा चुराडा झाला क्षणात संसार सुखाची इच्छा धूळ खाऊ लागली ज्याच्यावर विश्वास ठेवून आयुष्यपणाला लावलं होतं त्यानंच आयुष्याच्या चिंध्या चिंध्या केल्या होत्या कमळीच्या अश्रूने कोणाचाही जीव पाघळला नाही बाकी परिवारावर अन्याय नको म्हणून बापानं सुद्धा लेकीला घातल्या कपड्यावर बाहेर काढली दोन जीवाची कमळी एकटी पडली अंगावरच्या एकमेव कपड्यानं गावात भटकू लागली दयेची भीक मागू लागली देवाची आन देऊन दयायाचना करू लागली चार भिंदीचा आसरा तर सोडा तिला भाकरीचा तुकडा देखील कोणी देईनास झालं पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याजवळ कमळी उपाशीपोटी तडफडत होती जीवाच्या आकांताने रडत होती प्रेमाच्या आणाभाका घेणाऱ्या त्या पुरुषालासुद्धा तिच्या स्थितीची दया आली नाही बाप म्हणवणारा पुरुषसुद्धा मूग गिळून बसत होता पुरुषी पंचांनी तिच्या जीवाचे हाल हाल करून पुरुषी खाकेबाज मोठेपणा दाखवला पण एक स्त्री म्हणून कुणाही स्त्रीचं मन चरफडलं नाही तिला समजू शकलं नाही फाटक्या कपड्याच्या थंडीने उघड्यावर कंबळी चौदा दिवसाची उपाशी अन्यायाने बरबटलेली समाजाच्या उलट्या नीती नियमाची बळी पडली आणि तशी तडफडत फाटक्या मनाने तुकड्या करत अखेर तिनं आज जीव सोडला कमळी गेली तगमग संपली सुटली बिचारी मृत्यूला तिची दया आली एकट्या पडलेल्या कमळीला मृत्यूने कवेत घेतले होते आज अजूनही गण्या अजूनही गावात फिरतो आणखी एखादी कमळी तावडी सापडते का म्हणून आणि डोळ्याने हुंबतो सुद्धा तर टिकल्या माळा गोळा करतो आहे आणखी एक कंबळी बळी पडेल पुरुषी खाकेबाज आणखी एखाद्या कंबळीवर अन्याय करेल आणि विचाराने ग्रासलेला समाज आज तिला तसेच उघड्यावर मरणासन्न टाकून निघेल कदाचित कधीतरी गावकऱ्यांना तिची चूक उमजेल एखाद्या गण्याला बळीची दया येईल कायदे जिवंत असेल पोलिसांना जाग येईल पण या झालेल्या कमळी व झालेल्या अडत्याराचं मात्र कोणालाही काही पडलेलं नाही धन्यवाद